काँग्रेसचा हात सोडून बारा नगरसेवकांनी हाती कमळ घेताच हर्षवर्धन सपकाळ बरसले, म्हणाले, बीजेपी आता स्वतःलाच काँग्रेसयुक्त करून घेतल्याची टीका होते आहे. अंबरनाथ येथे काँग्रेस बारा नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि गणेश नाईक यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. हर्षवर्धन सपकाळ यांच्या कारवाईनंतर काँग्रेसचे प्रदीप पाटील नाराज असल्याचे समोर आलंय. महायुतीच्या घटक पक्षांसोबत आघाडी केल्यामुळे काँग्रेसने काही नगरसेवकांवर कारवाई केली होती. या पार्श्वभूमीवर हा प्रवेश महत्त्वपूर्ण मानला जातो आहे आणि या घटनेमुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने काँग्रेस मुक्त भारत आणि शत प्रतिशत भाजपचा नारा दिला होता. मात्र आता काँग्रेसच्या नगरसेवकांना पक्षात प्रवेश देऊन भाजपाने स्वतःलाच काँग्रेसयुक्त करून घेतल्याची टीका होते आहे. राजकीय निरीक्षकांनुसार हा प्रवेश भाजपाच्या नैतिक अधःपतनाचे आणि वैचारिक दिवाळखोरीचे द्योतक आहे. या बारा नगरसेवकांच्या प्रवेशामुळे भाजपच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले असून पक्षाच्या मूळ विचारधारेवर याचा काही परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
ही बाब पुढे आल्यानंतर प्रदेशाध्यक्षांना त्यानं मला जाब विचारला, मला प्रश्न विचारले. मी सांगितलं हे अत्यंत चुकीचं आहे आणि आम्ही या चूक केलेल्या लोकांवर कारवाई करणार. नेमका हाच प्रश्न देवेंद्र फडणवीसांना विचारला. त्यांनी सांगितलं चूक आहे, आम्ही त्या नगरसेवकांना आम्ही आमच्या युनिटला तांबी देऊ आणि हे जे घडलंय हे चुकीचं घडलंय. मात्र चुकीचं घडलंय सांगितल्यावर त्यांच्या पक्षावर ते कोणतीही कारवाई करत नाही आणि आम्ही निलंबित केलेल्या आमच्या चिन्हावर निवडून आलेल्या निवडणुकीमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षावर टीका केली. आम्ही भारतीय पक्षाच्या संदर्भामध्ये विरोधात असताना आम्ही आमचा विचार सांगितला. त्यांना शिव्या दिलेल्या, भाजपला शिव्या दिलेल्या, भाजपच्या विरोधात असणाऱ्यांना त्यांनी ताबडतोब पावन करून घेतलं. हा भारतीय जनता पक्षाचा दोगलेपणा जो आहे हा या निमित्तानं स्पष्ट होत आहे. अकोटमध्ये तर एमआयएमला भारतीय जनता पक्षाने सोबत घेतलंय, त्यामुळे एमआयएमला आम्ही एरवी बी टीम म्हणतो तेव्हा त्यांच्या नेत्यांना राग येतो आणि बीजेपीला जे आहे ते एमआयएमच्या नेत्यांना कुठेतरी हिंदू विरोधी वक्तव्य करायला लावतात आणि मग स्वतः मसिया म्हणून येतात. मात्र या निमित्तानं या निवडणुकीत महाराष्ट्रात विविध ठिकाणी एमआयएम आणि भारतीय जनता पक्ष हेही सोबत आलेले आहे. एकंदरीत करणी आणि कथनीमधला भारतीय जनता पक्षाचा फरक हा या निमित्तानं समोर येत आहे आणि आता भारतीय जनता पक्षाचं नैतिक अधपतन आणि वैचारिक दिवाळखोर या सर्व प्रकरणाच्या अनुषंगानं हे जाहीर झालेलं आहे. काँग्रेस मुक्त भारत हा करण्याचा त्यांचा नारा होता आणि शतप्रतिशत भाजप त्यांचा करण्याचा नारा होता. तर काँग्रेस मुक्त भारत करत असताना त्यांनी आता भारतीय भारतीय जनता पक्षच काँग्रेसयुक्त केला आहे आणि त्यांच्या या काँग्रेसयुक्त करण्यामध्ये या बारा लोकांची जी भर पडली आहे याबद्दल मी या ठिकाणी त्यांच्या मानसिक दिवाळखोरीच्या अनुषंगानं क्यू करतो आणि शतप्रतिशत भाजपमध्ये आता त्यांच्या दोन्ही मित्रपक्षांना ते गिळंकृत करत आहे असं दर्शवण्याचा ते प्रयत्न करत आहे. मात्र ajitpawar आणि eknathshinde आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात एक नुराकुस्ती सुरू आहे. विरोधकांनाची स्पेस आपणच घ्यायची आणि आपणच एकमेकांच्या विरोधात बोलायचं आणि आपल्या विरोधातला आवाज जो आहे हा क्षीण करायचा, त्यासाठी वाटेल तेवढे संसाधन वापरायचे हे कारस्थान आहे. अजित पवारांना जर भाजपवर टीका करायची आहे तर त्यांनी खुशाल टीका करावी, मात्र सरकारमधून पहिले बाहेर पडा. सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचारानुसार आव्हान देतात, दिवाळखोरी झाली ते सांगतात, रोज भारतीय जनता पक्षावर बोलता. अरे पहिले आपण राजीनामा द्या आणि मग टीका करा. हे साधा राजधर्म हे संकेत आहे. आणि भारतीय जनता पक्षही त्यांच्या टीकेला प्रत्युत्तर देते. अहो टीकेला प्रत्युत्तर द्या ना तुम्ही, मात्र पहिले त्यांना मंत्रिमंडळातून बरखास्त करा, त्यांचा पक्ष बाहेर काढा आणि मग उत्तर द्या. हाच.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.